नवदुर्गा व दुर्ग संवर्धन निमित्त विविध उपक्रम. रायगड, प्रतापगड, शिवनेरीसह सांगलीत मानवंदना व महाआरती. सकल हिंदू समाज रायगड रॉयल शिवपुत्र यांच्या वतीने नवदुर्गा व दुर्ग संवर्धन निमित्त विविध धार्मिक व सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. दुर्गराज रायगड येथे मानवंदना, शिवनेरी येथे प्रसाद वाटप, प्रतापगड येथे शिवप्रताप गौरव रॅली, तर शिवतीर्थ सांगली येथे महाआरती व मानवंदना देण्यात आली. ब्रह्मानंद येथे दुर्गामातेचे पूजन तसेच माळीवाडी अंबाबाई मंदिर येथे प्रसाद वाटप करण्यात आले. संघटनेच्या वतीने सामाजिक व धार्मिक मूल्य जपणारे उपक्रम सातत्याने राबवले जातात. कार्यक्रमात डॉक्टर महेश साळे यांनी धर्मवीर यांच्याविषयी मार्गदर्शन केले, तर अभिजित लिमिये यांनी संघटन कौशल्यावर भाष्य केले. स्वप्नजित पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. या उपक्रमासाठी सुभाष चिकोडीकर, संदीप जाधव, दिवाण कन्सल्टन्सी, दत्तभक्त कुलकर्णी सर व वैशालीताई पाटील यांनी मोलाचे योगदान दिले. या उपक्रमामुळे दुर्गसंवर्धनाबद्दल जागृती निर्माण झाली.